आई उई कशी करती बघ.
लय अंग दुखतंय, तुम्ही म्हणताय बोलूच नको, अंग दुखतंय म्हणून आता काय
झालंय.
हो ना, नाही पुरत.
बुटकं व्हायचं हेच दुरुपयोग आहे.
हा, मी मुद्दाम म्हंटले मला बुटकं व्हायचंय. Hey guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो काय दिसतंय, गाव दिसतंय ना मागे? तर हो, मी आली आहे गावाला. तर सकाळपासून कसा आवरतोय आणि काय करतोय, कशासाठी आलोय, हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे गाव कुठलं आहे हे सुद्धा सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सो गाईज, माझी आंघोळ वगैरे झाली आहे, फक्त मी काहीच आवरलं नाही आणि आईंना मदत करू लागायला गेले. आई आज पोळी बनवतात, ते पोळी आमटी भात आहे. तर पापड वगैरे तळलेत. आणि ना माझा मी काल ना गुळ आंबा बनवला होता, तर तो खाल्ला आणि मला टॉन्सिलचे माझा घसा खूप दुखत होता. रात्री मेडिसिन घेतली मी, पण घसा दुखायचा बंद झाला आहे, पण बॉडी पेन होतोय मला खूप भयंकर, खूप अंग दुखतंय. तर आणि आवाज पण बघा थोडासा असा आजारीसारखा येतोय, माहीत नाही काय झाले, काय एवढी थकतीये मी. सो आता आवरतोय, नाश्ता नाही केला अजून, भूक लागली आहे खूप, पण आई काम करतात आहेत. मग आईंची पोळी झाली की मग आम्ही डायरेक्ट पोटभर खाऊनच घराच्या बाहेर निघू. आणि मी साडी आणली आहे गावाकडे घालायला, बट प्रॉब्लेम हा आहे की तिकडे खूप भयंकर ऊन असणार आहे आणि खूप घाम येणार आहे, कारण इथेच ऑलरेडी किती घाम येतोय. तर बघू म्हटलं ड्रेस बघेल एखादा जाऊन. तर आदित्य आवरतोय, त्याचं झाल्यावर जाईल ड्रेस बघायला.
लागली.
नैवेद्य न्यायचं आहे ना, ते भरतीये.
हां, डबा नेवताचा काय काय भरल्या त्यात?
हम्म हम्म पोळीचा नैवेद्य आहे, पापड, भात भात आणि आमटी.
हम्म, अजून? बर, नाही डब्यात घे का छोट्या.
भातावरच घेते आता आमटी. मग आई म्हटलं त्याच्यावरच घे नैवेद्यावर, थोडं थेंब थेंब.
हा का, विचार परत एकदा.
हा आई, मला वाटतंय छोट डब्बा घेते आमटीसाठी छोटा, मग भिजून जाईल ना सगळं. नाही नाही, ओके, मग घेते याच्यावरच घेते.
कसं व्हायचं रे?
हो ना,
स्वाती, काल कपडे काढलेले कुठे ठेवले सगळे?
हाय. अहो मी काल कपडेच नाही काढले,
वाळलेले.
वाळलेलेच.
मग कोणी काढले?
मलाच माझे कपडे सापडत नव्हते आज.
मग
काय माहिती, आईंनी काढलेत वाटतं.
आंघोळ झाली का तुझी?
हो मग काय,
हो. माझ्या उ- उशिरा उठून, माझ्यापेक्षा उशिरा उठून लवकर आंघोळ पण झाली तुझी.
तुम्हाला आवरता येत नाही का पटपट?
हो.
चला आवरा पटपट, जायचंय ना मग.
बर, झालं, आवरले. हा मग गावच्या यात्रेला. आ
आई उई कशी करती बघ.
लय अंग दुखतंय, तुम्ही म्हणताय बोलूच नको, अंग दुखतंय म्हणून आता काय करू?
सांगायचंच नाही अंग दुखतंय म्हणून.
तिला ए- एवढा सगळा स्वयंपाक लावला तर चार दिवस उठायचीच नाही मग.
बसायला सुद्धा दुखतंय. हा
कौतुकाची बायको तुझी.
हा ना.
ए, दूध पोळीच देऊ का?
कौतुकाची बायको म्हणते मम्मी.
मग काय देऊ?
कसं बोलतात
लाडानी येडी करून ठेवली आहे तुला.
कमेंट पण येतील खरंच.
आहे की नाही?
आणि
हा ना.
त्यांना दुपारी पण तेच खायचं.
पोटभर जेवलोय मी आता.
मी पण नाही खाल्लं.
आ अख्खी एक पोळी खाल्लीस तू, एक पोळी कवा नाही ते.
हो, आणि तुला काय सांगू, मी इतकं खाते, रात्री मी तीन चतकोर भाकरी खाल्ली.
हम्म, तेच मी बघत होतो.
मी इतकं का खायला लागले?
म्हणलं खाते खाऊ दे. चल चल चल.
खात नाही पुरत.
बुटकं व्हायचं हेच दुरुपयोग आहे.
हा मी मुद्दाम म्हंटले मला बुटकं व्हायचंय.
घाल.
सगळ्यात बुटकी मीच आहे ना रे.
ऐन टायमाला नुसती धावपळ करत सोड राहायचं.
ड्रेस आणायला चाललोय काय ड्रेस?
दर.
अच्छा ही गाडी घ्यायची का?
हा, स्टार्टर नाही बसत आहे.
हा काय मग आता ते कसं जमणार रे मला?
किक. बर, ऐन टायमाला. हा
अकराशे रुपये घालवले.
हा, घरामध्ये एवढे कपडे असताना घेऊन आली नाही.
मला काय माहिती यार.
मला काय माहिती, सांगितलं होतं दिवसभर तुला साडी नाही जमणार. हा, तरी ऐकलं नाही.
लास्ट टाइम आणला होता ड्रेस, तो दोन वेळा रिटर्न गेला आणि आता ड्रेस नाही आणला तर ड्रेस घ्यायला लागला.
हा. मग
चला करा पेमेंट.
हा चल, घेतल्यावर दिसतेत आता.
ते गाईज खूप छान छान ड्रेस दिसलेत आम्हाला ड्रेस घेतल्यानंतर ना.
हा ना.
जाऊ दे, पण आम्हा आम्ही छानच घेतला फक्त.
हम्म.
ठीक आहे, चलताय, खर्चा हो गया.
मग
भेटेल का लगे?
अंकल, वो फिटिंग वाला फिटिंग करने का है, कहाँ पे गया? इधर था ना अंदर. हाँ,
काय साईज दिली रे तिने मला?
यल दिली. अंगावरती माप घेऊन करू दे.
हा.
काका कला करा लवकर लवकर. यो
अगे बघ रे,
तो टॉप आहे फक्त.
उगीच फिरत बसलो ते बघ व्हाईट कलरचं.
आता काय करती?
उगीच फिरलो, तो ब्राऊन पण घातला असता.
हा ना, हो कसं लांब ना दिसतंय ना.
कुठं दिसत थांब बघते इथं.
झाडच आहे रे नुसती.
तिथं आत घालावं लागेल तर गाडी
इकडे आहे का सटवाई?
म्हणतात बाबा. आता मला माहिती नाही, इकडं आहे का इकडं आहे. हे भुरी कावटा रोड,
बाई डेंजरस आहे.
ये रोड आहे.
आम्ही चालत जायचा रोड आहे.
हा
मी उतरू का?
नको मामा.
थांब की. चला, तुमच्या बी लेकरांचं करायला यायचं आहे आम्हाला, त्याच्या आत माहिती करून दिली आहे ना.
त्याच्या आधीच माहिती ना.
झालं.
गावामध्ये पोचलोय आम्ही आता. आम्ही ठेवतोय नैवेद्य. पहिलं नैवेद्य सटवाईचं छोटस झाडाखाली आहे मंदिर, तिथे नैवेद्य ठेवायचं.
हं.
सटवाईचं मंदिर आहे, गावची सटवाई आमच्या
हो, आमच्या तर गावात, आमच्या गावाचं देवच
गावात
लावाई.
सटवाई आहे.
गावातच आहे, गावातच आहे ना
हो, आमची देवीच सटवाई आहे, कुलदैवत. हो, गावातली.
गावातली.
तू म्हणताना काजळाची डबी सांगितली होती बाबू. काजळाची डबी कुठंच आपण काजळ घालतो लेकरांना.
बाळाचं ना.
हं, बस काय झालंय
हा ना, गोट ठेवायचंय का?
ला हळदी कुंकूला
हे आता नवीन सिस्टीम नुसार मंदिर हे केले लोकांनी.
नाही, सटवाई आहे रोडला काय म्हणते तुला?
नाही पण हे सिमेंट बिमेंट टाकून एकदम फिक्स.
हा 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 हम्म.
काडीपेटी आणली होत होती लावायला.
अरे पीठ ह्याच्यात टाकली ना ग?
हम्म,
कशात?
ह्याच्यातच आहे. हा, त्या प्लास्टिकच्या
कुठं आहे?
नाही
आहे की तुझ्या हातातच. <laughs>
बघितली का नाही? इकडे ये समोर.
हात पुरायला पाहिजे की समोर नाही यायला.
हात पुराणा झाला ना.
हम्म.
नाही आता आता काय इथं एवढं हळदी कुंकू लावलीस की?
हो, लावलं.
तिचं सामान घेऊन तर तिला घेऊन येताना हे करता येईल. अजून नैवेद्य करावा ते तात्पुरतं.
इथनं आता पुढनं घ्या.
दिसणार नाहीत ना.
तिथे गेल्यावर घेऊ की पण.
इथनं घे ना, पण नाही दिसत रे, झाड आहे.
इथनं एंट्री घे की. हम्म, घे.
सो गाईज, आम्ही आलो आहोत गोगावला, म्हणजे माझ्या सासरी, जे प्रॉपर सासरचं गाव आहे, जिथे शेती वगैरे आहे अशा ठिकाणी. आणि आता सटवाईला जाऊन आलोय, मस्त मंदिरात पण दर्शन घेतलंय आणि ग्रामदैवतची यात्रा आहे, सो त्याच्यासाठी स्पेशल आलेलो आहे आम्ही. तर आता चाललोय आमच्या शेतामध्ये आणि नंतर आम्ही येणार आहोत परत एका घरी, जे आहे बाबूलाल मामाचं घर.
याला रांगोळी मस्त काढली रे. हे बघ, मस्त काढली ना. चला, वरती नाही जायचं का? हा मग हा हा हा
गोगावचे आमचे कुलदैवत, ग्रामदैवत आहेत.
कोकणी कोकणी कोकणी. हा चला, दक्षिणेला काय दक्षिणा. हम्म, चला तिकडं मम्मी परत.
काहीच गावच्या मंदिरमध्ये गावच्या यात्रेला आलेलो आम्ही ना, तर मस्त दर्शन वगैरे झालंय. आतमध्ये लेडीज लोकांना जाऊन देत नाही, तर मी बाहेरून दर्शन घेतलंय आणि आदित्य आतमध्ये जाऊन मस्त दर्शन घेऊन आलेला आहे. आणि आता आम्ही चाललो आहे मामाच्या घरी इथेच आणि आमच्या शेतात सुद्धा.
शेताकडे शेताकडे पहिला शेताकडे.
अरे बापरे, शेतात चाललोय आमच्या.
ह्याच्यावरनं रथ घेऊन जाते तोडून. रात्री आता बघण्यासारखं असतं सगळं.
या कट्ट्यावर येऊन उभा राहील.
हा, लवकर यायचं आणि कट्ट्यावर उभं राहायचं, नाहीतर इथं मागं थांबायचं. माग
माग नाही, मागून छान दिसत नाहीये, त्याच्यावर व्यवस्थित दिसतंय.
कट्ट्यावरती तर जाऊन उभं राहायचं.
कुलकर्णीचा वाडा आहे ना तो, माझ्या शाळेतला मित्र, पहिली ते चौथी.
होय, कुलकर्णी तुझ्या वर्गात
मग तो काय करतो आता?
काय माहिती कुठं असते.
आता पत्ता माहित.
हा,
चला.
चला शेतात. <laughs> आपले व्हिडिओज बघतात दादा. हम्म,
म्हणून त्यांना म्हणलं <laughs> तुमचे रील चांगले असतात.
<laughs> आपल्या गावाकडचे माणसं. <laughs> हो, गावाकड.
गावाकडची माणसं झाली तयारी.
झाले तयार आता संध्याकाळची.
हम्म, होय, बरोबर.
फटाके चालू झाले बघा आतापासूनच.
हा, जर शेताकडे जाऊन येते.
<laughs> चला दादा, इथून जायचं नाही, पुढून जायचंय का?
इथून इथून
हा. सो गाईज, आम्ही आलोय आमच्या शेतात.
तिथपर्यंत शेत आहे.
अच्छा, मग हे मध्येच का रोड केलाय?
आमच्या सासऱ्याची मेहरबानकी.
अरे देवा देवा,
हा, गावाला वाट दिली.
नऊ एकर आहे ना? नाहीतर ही सगळी एकत्र.
हा हा, हे असं हे असं.
मी तेच बोलते, एवढी कमी का दिसती मग नऊ एकर?
मग हे काय गेलं नाही, हे बांध आपल्यातच आहे.
हा हा हा, बापरे.
आता इकडून
कुठून?
काय ग? नको नको नको.
आई मी बघा दुल्हन नाही, मी राजस्थानची फुल झाले आई.
हम्म, चला.
उन्हापासून असं वाचायचं.
बर बर बर, चल. जसं काय ऊन माहितीच नाही.
अरे मग माहिती, पण आता आजकाल जास्त ऊन वाढलंय असं वाटतंय.
हो ना, आपण सगळं उन्हात म्हणून कसं वाटत.
हा, तेच झालंय, एसीत बसून बसून.
हम्म,
नारळ घेतले.
हो,
घेतलेत घेतलेत.
बाकीचं
शेतात फिरायचं नाही ना आता.
नको आई आता.
शेतात कुठं फिरत बसती उन्हाचं, कुठं फिरत बसती आता.
हा, तर चार पाच वाजता
हम्म,
नंतर ना घरी जाताना.
चला लवकर लवकर.
हम्म स्वाती धराय सोन स्वाती तुझ्या बोकांडी येऊन पडेल.
<laughs> स्वतःने रस्ताच बदलला.
अगं मी किती दे मामीला.
पेढा खावा.
कृष्णाचा पेढा बाळाचा.
पिल्लूचा. हम्म.
बरं आहे का?
हम्म
हे घे.
पेढा दे मग पेढा.
खावा.
मामाला ते दे.
मामा.
सामाजिक कन्नड नाटक या ठिकाणी सादर होणार आहे. तरी सर्व सर्व भक्तांनी व ग्रामस्थांनी नाटक.
सो गाईज, आम्ही ना आदित्य आणि मी दोघं दोन वर्षानंतर ना यात्रेला गेलो. आणि ना ह्यांच्या इकडची गावाकडची प्रथा आहे गोगावची की ते असं नाही का सत्कार वगैरे करत असतात. तर आदित्यचा आणि मम्मीचा सत्कार केला आणि मम्मीन ते लोक गावाला भोजनालय म्हणजे अन्नदान, हो अन्नदानसाठी पैसे देत असतात, अन्नदान करत असतात.
अन्नदान.
तर त्यांचा सत्कार चालू आहे. आणि मी व्हॉइस ओव्हर टाकले कारण माझ्या बॅकग्राऊंडला म्युझिक चालू होतं, सो ते काय बोलतात ते ते नाही आलं ह्याच्यामध्ये, बट मी तुम्हाला बोलूनच सांगते की ह्या दोघांचा सत्कार झाला मस्त छान असा. आणि दरवर्षी करतात ते लोक. आणि माझे दादा पोलीसमध्ये आर टी ओ इन्स्पेक्टर आहे, तर त्यांचा कायमच होत असतो, बट हे ते ह्यावेळेस नव्हते.
हा हा तेच. हा काय चाललंय? अरे काय चाललंय? हा ते बघ ते बघ, दिसते दिसते, भारी दिसते भारी दिसते. चल चला.
सो गाईज, मी साडी घातली आता. बाबूलाल मामाच्या इथेच रेडी झाली, साडी घातली आहे आणि आदित्य येतोय तिकडनं नारळ घेऊन गाडीतून. आता आम्ही मंदिराकडे चाललोय. दिवसभर ड्रेसमध्ये होते. सासूबाई बोलल्या ड्रेस घालू नको, खूप गरम होते. आणि खरंच लिटरली मी आत्ता संध्याकाळी साडी घातली आहे तरी पण मला गरम होते. चला चला मामी, येतो.
आलोच जाऊन लगेच.
अरे नको रे काढू आधी तसं,
पडशील रे, पडशील.
नाही पडणार. चला.
बस कर, चल.
हा
गरजच नाहीये असलं.
बस कर आता.
हा
बस कर.
सर्व गाड्या बाजूला काढून देण्यात यावी. श्री कल्लेश्वर रथोत्सव निमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे श्री कल्लेश्वर देवस्थान ट्रस्ट च्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
चलो.
चलो, हे बघ मामा दिसतात आहे. मामा ए इकडे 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 मामा आहेत.
हा, इकडे पण मामा आहे.
<laughs> व्हिडिओ मध्ये घ्या मामाला.
कोण बघताय आता?
भाऊ आहे ते इथं रथापाशी मला ठेवलं आता.
तू बंद केला? हा,
<laughs> ते अगोदर आता ह्याच्याकडे होत होतं होतं अजून बी आहे आमच्याकडे पडतं अजून.
दरवर्षी नुसतं ते तेलाचं होत. आपल्या हे केराचे जरा माहिती सांग.
हे पर्यंत आहे ना, पर्यंत पासून आम्ही रथ ते तेलाचं आमच्याकडे असतं.
हा हा
आम्ही तेल लावलं की अगोदर लाकडी चाक होते, आता असल्यामुळं ठराविक एवढं तेल लावलं की ड्युटीला तेल टाकणं आमच्याकडे असतं.
हा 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 हा
आम्ही ड्युटीला तेल लावलं तर जमा झालं तेल असतं, ते आम्ही मंदिराला एक वर्षासाठी दिवा लावण्यासाठी तेल तिथं जमा करू शकतो.
हा एक वर्षासाठी.
एक वर्षपर्यंत चालतं. आम्ही एकदा कमी पडलं तर देवस्थान कंटिन्यू
हा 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 बर,
हे भरपूर देवांना हे काय
एवढा आहे. हा, ते आता वरतील नाकाल.
हा आता ते घेऊन आलो की रथ होता होती.
हा हा.
श्री कल्लेश्वर यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना.
रथामागील सर्व महिला मंडळींना विनंती, कृपया मागे सरका. रथामागील सर्व महिला मंडळींना विनंती, कृपया मागे सरका. कृपया मागे सरका, सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी कार्यक्रम सांगत आहे, रथाला कोणीही नारळ मारू नये. रथा उत्सव चालू असताना कृपया रथाला नारळ कोणी केळी कोणीही मारू नये, ही लोकांना विनंती आहे.
ते जरा काढ की बाजू. हातात घे, हातात घे.
महादेव. कृपया मैदानामध्ये लहान मुलांना सोडू नका. या ठिकाणी कृपया मैदानामध्ये लहान मुलांना सोडू नका. रथोत्सव चालू असताना कृपया रथाला कोणी नारळ केळी मारू नये.
श्री केरळेश्वर महाराज की. कृपया सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, रथ झाल्यानंतर सर्वांना महाप्रसादाची सोय करण्यात आली. कृपया सगळ्यांनी महाप्रसाद घेऊन जायचा आहे. या ठिकाणी महिलांना स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया त्यांनी महिलांसाठी मंदिरातून जायचं आहे व पुरुष मंडळीसाठी बाहेरचा रस्ता आहे. विनंती आहे, साऊंड कनेक्शन दिलं नाही मॅडम. या ठिकाणी बसवेश्वर महाराजच्या सर्व तरुण मंडळाला विनंती आहे, जेवण विभागाकडे जायचं आहे.
गाईज, खेर ओढून झालाय, आता आम्ही चाललोय प्रसाद खायला. आता आम्ही इथे जेवणार आहोत. आईंचा उपवास आहे तर आई उपवास सोडणार आहे. जेवला?
जेवलो.
मी पण जेवले. जेवला जेवला हो.
हा, बाबूलाल मामा आणि मी.
सो गाईज, प्रसाद खाल्ला, जेवण केलं मस्त. आता चाललोय परत बाबूलाल मामाच्या घरी, तिथून आता निघणार सोलापूरला.
खीरच जास्त खाल्ली.
सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून.
खीर, भात, आमटी,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye.
ते डाळी.